ओके, तर सगळ्यात पहिले जे आहे Swing Trading म्हणजे काय याच्याबद्दल मी तुम्हाला एक बेसिक फक्त इन्फॉर्मेशन देऊन देतो. नेमकं Swing Trading काय माहिती आहे का? जसं तुम्ही जर इंट्राडे Swing Trading आणि लाँग टर्म इन्व्हेस्टमेंटमध्ये फरक काय असतो तो मी थोडक्यात तुम्हाला सांगून देतो. बघा, इंट्राडेचं कसं असतं की तुम्ही जर कुठलाही स्टॉक जर विकत घेत असाल तर इंट्राडेमध्ये तुम्हाला काय करावं लागतं की आजच तुम्ही तो स्टॉक विकत घेतला, म्हणजे समजा 9:30ला मार्केट सुरू झालं, तुम्ही 10 वाजता एखादा कुठला तरी स्टॉक घेतला, एक्झाम्पल XYZ, आणि तो स्टॉक विकत घेतल्यानंतर तुम्हाला वाटलं की ह्या स्टॉकमध्ये मला एक प्रॉफिट होतोय, ह्या स्टॉकमध्ये मला काहीतरी लॉस होतोय किंवा माझा टार्गेट हिट झालाय, ज्या काही पण गोष्टी असतील, मग तुम्ही काय करता की त्याच दिवशी तो शेअर विकून ते प्रॉफिट किंवा लॉस बुक करून घेता सेम डेला. समजा तुम्ही जर नाही केलं की बाबा नाही मी ठेवतो याला, हा शेवटी 3:30ला मार्केट बंद होईल तोपर्यंत मी बघतो याला काय होतंय, प्रॉफिट होतोय, लॉस होतोय वगैरे जे काय पण गोष्टी असतील, पण काय होईल शेवटी जर तुम्ही तुमचा जो ट्रेड आहे तो एक्झिट नाही केला किंवा तुम्ही ते सेल नाही केले शेअर, जे कोणते पण शेअर तुम्ही घेतलेले असतील ते जर तुम्ही सेल नाही केले तर ब्रोकरकडे ती ऑथॉरिटी असते की तुम्ही इंट्राडेसाठी तो स्टॉक विकत घेतलाय म्हणून तो जो स्टॉक आहे किंवा ते जे शेअर्स तुम्ही घेतलेले आहेत ते ऑटोमॅटिकली ब्रोकर जे आहे तो 3:30 वाजता 3:15 ते 3:30च्या या 15 मिनिटांमध्ये तो स्क्वेअर ऑफ करून देतो आणि तुमचे स्टॉक जे आहे मग तुम्ही लॉसमध्ये असो किंवा प्रॉफिटमध्ये असो काहीही असो, तुमचे ते इंट्राडेचे शेअर त्याच दिवशी विकले जातील. ठीक आहे, सिम्पल आहे. दुसरं, आता स्विंग ट्रेड काय असतो? स्विंग ट्रेडिंग अशी एक गोष्ट आहे की तुम्ही आज डिलिव्हरीसाठी समजा तुम्ही आज कुठलाही स्टॉक घेतला, एक्झाम्पलसाठी XYZ तुम्ही स्टॉक घेतला आणि तो जो स्टॉक आहे तो स्टॉक तुम्ही आजही विकू शकता, तुम्हाला हवंय तर उद्या विकू शकता की बाबा नाही माझा एक 2 दिवस मी बघतो या कंपनीची एक काहीतरी पॅटर्न बनतोय, या कंपनीचा एक काहीतरी गुड न्यूज रिझल्ट चांगले आले तर पुढच्या 2, 4, 8 दिवसामध्ये ही कंपनी मला एक 5-10% जे काही पण एक्झाम्पल पर्सेंट असतील ते मला रिटर्न देईल असं तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही काय करता की तुम्ही तो स्टॉक काही दिवसांसाठी किंवा काही आठवड्यांसाठी किंवा काही महिन्यांसाठी तो तुमच्याकडे ठेवता, बरोबर. आता बेसिकली 15 दिवस असतील, 1 महिना असेल, 3 महिने असतील, 6 महिने असतील, हे स्विंग ट्रेड झाले की बाबा मी एक 15 दिवसासाठी घेतोय, मी एका महिन्यासाठी याला ठेवणार आहे, एका महिन्यात मी बघणार आहे की हे माझा जो काही पण टार्गेट आहे तो अचीव होतोय की नाही, स्टॉप लॉस हिट होतोय का, काय गोष्टी होत आहे, तो तुम्ही एक प्लॅन बनवलाय आणि त्या प्लॅनच्या हिशोबाने तो ट्रेड ज्याही साईडला गेला तर तिथून तेवढ्या दिवसात 15 ते 30 दिवसामध्ये तुम्ही तो ट्रेड एक्झिट करता. आता तुम्ही जर 6 महिन्यापेक्षा जास्त, एक वर्षापेक्षा, 2 वर्ष, 3 वर्ष जर तुम्ही एखाद्या स्टॉकमध्ये पैसे ठेवून जर तुम्ही ते तसेच ठेवत असाल तर त्याला आपण लॉंग टर्मसाठी इन्व्हेस्टमेंट असं आपण म्हणतो. ठीक आहे, मोस्टली तर स्विंग ट्रेडर्स जे कोणी पण आहेत ते एक 15 दिवस, आता असं फिक्स नाही की प्रॉफिट जर तुम्हाला 2-3 दिवसामध्ये 15%, 20%, 30% मिळालं तरी पण तुम्ही 15 दिवस वाट बघताय असं नाही.
काय होतं की एक आपला टार्गेट ठेवतो आपण की बाबा हा स्टॉक मी ह्या सगळ्या स्ट्रॅटेजीच्या हिशोबाने मी हा स्टॉक विकत घेतोय. माझा एक टार्गेट आहे की मला 15 दिवस किंवा मला सॉरी माझा एक टार्गेट आहे की मला 10%, 15%, 20% मला रिटर्न मिळायला पाहिजे. आणि तेवढे पर्सेंट रिटर्न जर तुम्हाला 3 दिवसात मिळून गेले किंवा 18 दिवसात मिळाले तर जेव्हाही तो टार्गेट तुमचा हिट होतो तेव्हा तुम्ही त्या स्टॉकमधून एक्झिट करता. किंवा तुम्ही जर एक स्टॉप लॉस ठेवलेला असेल 4%, 5% किंवा बाबा याच्यापेक्षा जास्त मी लॉस नाही घेऊ शकत या स्टॉकमध्ये, तर तेव्हा तुम्ही काय करता, ते पुढच्या 2, 4, 8 दिवसांमध्ये जर तुमचा स्टॉप लॉस हिट होत असेल तर तुम्ही तिथून त्या स्टॉकमधून एक्झिट करता. स्टॉप लॉस हा 100% ठेवायचाच आहे. जर तुम्ही इंट्राडे करत असाल त्यामध्ये तर आपण ठेवतोच ठेवतो, त्या सगळ्या गोष्टी असतील. पण बऱ्याच लोकांना असं वाटतं की बाबा मी स्विंग ट्रेड करतोय तर 15 दिवसांच्या ऐवजी मी 30 दिवस ठेवेल किंवा मी 2 महिने ठेवेल, 3 महिने, हा कमी झालाय ना 10% लॉसमध्ये ना, ठीक आहे मला काय प्रॉब्लेम नाही, मी ठेवेल त्याला. मग हे काय होतं, हे तुम्ही स्विंग ट्रेडिंग करायला आला, तुम्ही स्विंग ट्रेडचा एक टार्गेट म्हणून तुम्ही तो स्टॉक विकत घेतला, पण होतं काय की तुम्ही त्यामध्ये लॉंग टर्म इन्व्हेस्टर होऊन जातात, बरोबर. मग तसं आपल्याला नाही करायचं. लॉस फिक्स आपला असला पाहिजे की 4% 5% मी त्यामधून लॉस घेणार आणि 10-15% मी इथून प्रॉफिट काढणार, बरोबर. तो एक टार्गेट जो आहे तुमचा फिक्स असला पाहिजे. तर अशा पद्धतीने ती Swing Trading असते. स्विंग ट्रेडिंगमध्ये आपण कशा पद्धतीने स्टॉक शोधतो, कशा पद्धतीने आपण सगळे फिल्टर किंवा जे काय पण इंडिकेटर, ज्या काय पण गोष्टी असतील, टेक्निकल गोष्टी, ते सगळ्या आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघणारच आहे. आज मी फक्त तुम्हाला एक बेसिक तेवढं सांगायचं होतं की बाबा Swing Trading एक एक्सप्लेन करून देऊ म्हटलं, कळायला पाहिजे लोकांना की Swing Trading काय असतं ते तर माहिती पाहिजे, बरोबर. तर ते त्याच्यासाठी एक छोटासा व्हिडिओ, असाच रँडम व्हिडिओ मी बनवला आहे. तर व्हिडिओ बघितला आणि तुम्हाला जर कळलं तर तुम्ही कमेंट करून सांगा, दादा मला कळलं आहे किंवा केशव मला कळलं आहे की काय आहे Swing Trading. आणि तुम्हाला जर समजा नाही कळलं तर मग अजून पुढचे व्हिडिओ जे आहे ते आपले येणार आहे आणि त्याच्यामध्ये तुम्हाला एक आयडिया येऊन जाईल. मग तुम्ही बिंदास मला कमेंट करून विचारू शकता. कमेंट तर करा, तुम्ही विचारा, तो कमेंट जर तुम्ही केली, कमेंटला मी 100% जो कोणी पण कमेंट करेल, जे काय पण प्रश्न तुमचे असतील त्याला मी रिप्लाय करणार आहे. बाकी व्हिडिओ कसा वाटला सगळं हे असं बेसिकच मी सगळं असं बसून रेकॉर्ड केलं आहे, स्टँड बिन माईक बिक सगळ्या गोष्टी झाल्या आहेत. पण मी म्हटलं एक रॉ व्हिडिओ असला पाहिजे तो जर, आणि अनकट व्हिडिओ असणार आहे, याच्यामध्ये कट नाही काय नाही, जे जसं आहे ते सगळं तसंच तसं समोर आपलं रॉ ठेवणार आहे आपण. एकदम एडिटिंग फॅशन फिशन ह्या सगळ्या गोष्टी लफड्यामध्ये आपल्याला पडायच्या नाही आहे, आपल्याला गोष्टी शिकायच्या आहे. मग रॉ आणि इझी आपण ठेवू. मेन गोष्ट आहे की जे पॉईंट आपण शिकवायला आलो, जी गोष्ट आपण शिकवायला आलो ती आपल्याला शिकायची आहे. बाकी इकडे बरीचशी अशी पुस्तकं आहेत जी ट्रेडिंग रिलेटेडची मी वाचलेली, त्याचे पण रिकमेंडेशन मी पुढच्या व्हिडिओजमध्ये देणार आहे. तुम्हाला कुठली वाचायची काय नाही वगैरे तर ते मी तसं सांगणार आहे. ठीक आहे, चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.